नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणावर सध्या वाद चालू आहे. तो नेमका कोणता चालू आहे, विद्यार्थ्यांचं कशा प्रकारे नुकसान होतंय या ठिकाणी राज्य सरकारने दखल घेण्याची गरज आहे. कारण मराठा समाजाला कुठल्याही प्रकारचं तुम्ही आश्वासन दिलेलं पूर्ण करत नाहीत. कारण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तमाम विद्यार्थ्यांची पोलीस भरती निघाली. तुम्ही बघितलं असेल सतराशे पाच सतरा हजार पाचशे जवळपास पोलीस भरतीचा तुम्ही विद्यार्थ्यासाठी चॉकलेट नाही, चांगल्या प्रकारे तुम्ही आश्वासन दिले, भरती सुद्धा काढली, आम्ही तुमचं स्वागत करू. या ठिकाणी तुमचे धन्यवाद सुद्धा मागू, कारण या ठिकाणी तुम्ही सतरा हजार पाचशे जी पोलीस भरती काढली विद्यार्थ्याचं चांगल्या प्रकारे भलं होण्यासाठी. या ठिकाणी मराठा आरक्षणाबद्दल मराठा मुलांना तुम्ही ई डब्ल्यू एस पासून दूर केलं, म्हणजे मराठा समाजातील व्यक्तीचा जे मुलगा आहे, जे गोरगरीब जनतेतील एखादा जर मुलगा शिकत असेल, पोलीस भरतीची परीक्षा देत असेल, त्याच्यासाठी तुम्ही ई डब्ल्यू एस आरक्षण रद्द केलंय. म्हणजे याचा अर्थ मराठा समाजातील मुलांनी काही एखादा गुन्हा केलाय का की त्या मुलांना तुम्ही ई डब्ल्यू एस आरक्षणापासून त्यांना मिळवता कामात त्यांना रद्दच केलंय, तुम्ही बाहेरच काढले. म्हणजे तुम्ही दहा टक्के आरक्षण इकडचं घालवलं आणि दुसरीकडचं दहा टक्के आरक्षण दिलं, दिलं तर दिलं. त्या ठिकाणी आता पोलीस भरतीचा अर्ज भरण्यासाठी सुरुवात झाली आणि एकतीस मार्च ही लास्ट डेट आहे, एकतीस मार्च लास्ट डेट आहे. आता मला सांगा, दहा ते वीस दिवसामध्ये अशा प्रकारचा एस ई बी सीचा जो काही प्रमाणपत्र आहे ते मिळतंय का सध्या? नाही. सेतूमध्ये गेलं तर मुलांना त्याची अडचण मिळते. म्हणजे तुम्हाला एस ई बी सीचं प्रमाणपत्र भेटल्याशिवाय अर्ज भरता येतोय का? नाही. तर राज्य सरकारने कुठंतरी दखल घेऊन त्या एस ई बी सी जे काही प्रमाणपत्र आहे त्याचं वाटप करण्यासाठी तरी सांगावं, जेणेकरून मुलांना दहा ते पंधरा दिवसामध्ये लवकरात लवकर ते प्रमाणपत्र भेटेल. काही ठिकाणी मुलं जात आहेत सेतूमध्ये, त्यांना अडचण निर्माण होते. काही जण म्हणतात की आमच्याकडे तशा प्रकारचे निर्देशच आले नाहीत, तशा प्रकारचे आदेशच आले नाहीत. मग नेमकी तुम्ही आरक्षणाची अंमलबजावणी केली कोणती? ज्या ठिकाणी तुम्ही सत्तावीस फेब्रुवारी सांगताय की आम्ही अंमलबजावणी दहा टक्के आरक्षणाची केली, मग ती दहा टक्के आरक्षणाची अंमलबजावणी झाली कुठे? जेणेकरून मुलांना आता सेतूमध्ये जाण्यासाठी जर बघितलं तिथं म्हणतात की आम्हाला कुठल्या प्रकारचे निर्देश आले नाही, आदेश आले नाही. मग दहा टक्के आरक्षणाची अंमलबजावणी खरीच झाली का? मग इथंच तर सगळ्या मुलांना जर बघितलं असेल निराशा पदरामध्ये पडते, कारण त्यांना पोलीस भरतीचा फॉर्म भरून पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन होण्यासाठी सुरुवातीला तुम्ही जी अडचण टाकली आहे ती म्हणजेच कोणती, ई डब्ल्यू एस पासून त्यांना रद्द केलं आणि तुम्हाला मराठा आहे तर तुम्हाला एस ई बी सी मधूनच फॉर्म भरायचा आहे, एक तर एस ई बी सी मधून भरा नाही तर ओपन मधून भरा. म्हणजे त्या मुलांना ई डब्ल्यू एस मध्ये फॉर्म भरता येत होता आतापर्यंत, ते सुद्धा तुम्ही त्यांच्या हातून घातलं, ते सुद्धा त्यांच्याकडून रद्द करून घेतलंय. म्हणजे त्यांना फक्त एस ई बी सी मध्येच फॉर्म भरता येईल असं तुम्ही सांगितलेलं आहे. मग एस ई बी सी प्रमाणपत्र त्यांना ह्या दहा ते पंधरा दिवसामध्ये मिळेल का? जर तुम्ही तशा प्रकारचे आदेश आणि निर्देश दिले नसतील तर त्या मुलांना कुठून एस ई बी सीचं प्रमाणपत्र भेटणार आहे आणि ते मुलं कशा प्रकारचे फॉर्म भरतील? जेणेकरून ती एकतीस तारीख तुम्ही सांगितलेली एकतीस मार्च लास्ट डेट आहे, तोपर्यंत काही मुलांचे एस ई बी सी प्रमाणपत्र निघतील का? तुम्ही बघितलं असेल पुणे जिल्ह्यातील काही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सुद्धा ट्विट केलेलं आहे की आमच्याकडे तशा प्रकारचे निर्देश आदेश आलेले नाहीयेत. मग त्या मुलांना कुणबी प्रमाणपत्र तर ते लांबच ठेवलं तुम्ही, पण त्यांना एस ई बी सी प्रमाणपत्र देण्यासाठी सुद्धा आदेश निर्देश येण्याची अजून वाट बघावत असेल तर मग मला सांगा, पोलीस भरतीचा नुसतं त्या मराठा मुलांना चॉकलेट आहे का? बाकीच्या मुलांना पोलीस भरती आहे पण मराठा मुलांना नाही का?
मग या ठिकाणी तुम्ही अडचण निर्माण कोणती केली? ईडब्ल्यू एस रद्द केलं, एसईबीसी मधून भरायचे, तर प्रमाणपत्र देण्यासाठी तुम्ही दखल घ्या ना. राज्य सरकारने दखल घेऊन कुठंतरी त्या मराठा मुलांना तुम्ही आरक्षण दिले, त्यांच्यासाठी तुम्ही प्रमाणपत्र देण्यासाठी आदेश निर्देश लवकरात लवकर तात्काळ वाटप करण्यात यावे अशी सुद्धा सूचना देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना पोलीस भरतीचा फॉर्म भरून परीक्षा देता येईल. जर ते एकतीस मार्चच्या नंतर प्रमाणपत्र निघत असेल तर त्याचा उपयोग काय, म्हणजे पोलीस भरती निघून जाईल आणि मुलांना प्रमाणपत्र भेटेल, त्याचा उपयोग काय आहे? मग इथंच तर मराठा समाजातील तमाम व्यक्तींना असं वाटतंय कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण ते म्हणजेच कोणतं, जे सगळे सोयऱ्याचे अध्यादेश अधिसूचना काढलेली त्याच्या अंमलबजावणीसाठी कायदा करणं, कारण एकदा का ते आरक्षण भेटलं तर ते शंभर टक्के टिकेल. याच मागणीसाठी मनोज जरांगे पाटलांनी सगळीकडे संवाद यात्रा सुरू केली. म्हणून मराठा समाजातील व्यक्तींना वाटतंय तुम्ही जर अशा प्रकारची अंमलबजावणी करत असाल तर मुलांना त्याचा फायदा व्हायला पाहिजे. जर त्यांचा फायदाच होत नसेल तर त्या दहा टक्के आरक्षणाचं काय करायचं? कारण एकतीस मार्च तुम्ही लास्ट डेट दिली दिलेली पोलीस भरतीची, त्या मुलांना त्याचा फायदा होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी जर तुम्ही एक नियम केला की बाबा ठीक आहे तुम्ही आता सध्या फॉर्म भरा, दुसऱ्या महिन्यामध्ये तुम्ही प्रमाणपत्र जोडू शकता मराठा समाजातील व्यक्तींना मुलांना, मग अशा प्रकारचा जर तुम्ही काहीतरी तरतूद केली नाही तर प्रशासकीय अधिकाऱ्यांना जे महसूल विभागातील असतील त्यांना सांगून जर तुम्ही लवकरात लवकर हे दहा टक्के आरक्षणाची अंमलबजावणी केली ना तर त्यांना प्रमाणपत्र देण्याचा सुद्धा कटिबद्ध राहणं गरजेचं आहे. कारण आपण नुसती आपण दहा टक्के आरक्षणाचं दिलं त्याची अंमलबजावणी जर होत नसेल लवकरात लवकर तर ते कुठंतरी अशा प्रकारचं दिलेलं आरक्षण काही जणांना मान्य आहे त्यांना सुद्धा सुद्धा ते अमान्य होईल. कारण या ठिकाणी दहा टक्के आरक्षण दिले ते मोजक्याच लोकांना मान्य आहे, त्यांना सुद्धा पुन्हा नंतर असं वाटेल की दहा टक्के आरक्षण खरंच मिळतंय का, का उगाच चॉकलेट आहे. म्हणून मराठा समाजातील मुलांना हे अत्याचार होते, त्यांच्यावर कुठल्या प्रकारची तुम्ही खबरदारी घेत नाहीयेत. कारण मराठा समाजातील मुलं सुद्धा पोलीस भरतीची तयारी करतायत, तर त्यांच्या भविष्यासाठी किंवा त्यांच्या भविष्याशी अशा प्रकारचं खेळणं कुठंतरी चुकतंय. मग राज्य सरकारनं त्यांची बर्बादी करण्याचा ठरवलंय का नाही? तर राज्य सरकारने चांगला निर्णय घेतलाय, पोलीस भरती सतरा हजार पाचशे काढली, पण मराठा समाजातील तुम्ही दहा टक्के आरक्षण दिले त्याच्यासाठी प्रमाणपत्रावर तुम्ही आदेश आणि निर्देश देणं गरजेचं आहे. याच ठिकाणी पोलीस भरतीबद्दल झालंय, पुढेही अशा प्रकारच्या गोष्टी घडू नयेत जेणेकरून तुम्ही दहा टक्के आरक्षण टिकवण्याचा कायद्यात चौकटीत बसवण्याचा प्रयत्न करतायत. ठीक आहे, तुमच्याकडून झालं तर शक्य, पण या ठिकाणी प्रत्येक मराठा समाजातील व्यक्तींना असं वाटतंय की या ठिकाणी दहा टक्के आरक्षण टिकणार नाही, टिकलं तर काही दिवसापुरतं आणि नंतर ते विसरून जाणार. कारण दहा टक्के आरक्षण याच्या अगोदर दोन वेळेस मिळालं पण आतापर्यंत टिकलं नाही, हे सुद्धा टिकेल का नाही याची शाश्वती नाही. आणि त्याचाच विरोध म्हणून मनोज jarangepatil सुद्धा बघितला असेल संवाद यात्रा चालू आहे, जेणेकरून कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तुम्ही शिंदे समिती नेमली, सत्तावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या, त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलंय का पहिली गोष्ट, आणि कुणबी प्रमाणपत्र देऊन त्यांना ओबीसी प्रवर्गामध्ये सामील करून घेतलंय का? आणि त्यानंतर तुम्ही जे अध्यादेश आणि अधिनियम काढला होता वाशी या ठिकाणी, वाशी या ठिकाणी जो काही काढलेला अधिनियम अध्यादेश आहे त्याची तुम्ही चांगल्या प्रकारे काशी केल्यासारखं वाटतंय. कारण या ठिकाणी वाशी या ठिकाणी जो अध्यादेश काढलाय त्या अध्यादेशावर कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा केला नाही.
याच ठिकाणी मनोज jarangepatil आणि सकल मराठा समाजातील व्यक्ती विरोध करतायत की शंभर टक्के आरक्षण टिकणार आहे हेच आहे. कारण आत्ताच जर पोलीस भरतीमध्ये मुलांना अडचण येत असेल तर भविष्याचं नेमकं काय करायचं? कारण या ठिकाणी दरवर्षी एकदाच पोलीस भरती निघते, तुम्ही काय सतरा वेळेस पोलीस भरती काढत नाहीत. तर एकदा पोलीस भरती काढले तर त्या मुलांना सुद्धा याचा फायदा व्हावा, जेणेकरून ते सुद्धा पोलीस भरती देऊन त्याचं भविष्य उज्ज्वल करतील. याकडे सुद्धा राज्य सरकारने लक्ष देऊन जे मुलं पोलीस भरतीची तयारी करतायत मराठा समाजातील, आता मला सांगा प्रॉब्लेम फक्त इतर मुलांचा आहे का? नाही, मराठा समाजातील मुलांचा आहे. कारण त्यांना ईडब्ल्यू एस मधून रद्द केलं, मग त्यांना एसीबीसी कोटा तुम्ही जाहीर केला आहे, एसीबीसी कोट्या अंतर्गत तुम्ही जागा सुद्धा रिक्त सांगितलेल्या आहेत किती प्रमाणात आहेत, मग त्याच्यासाठी फॉर्मच जर आले नाही, त्यांच्यासाठी त्यांना प्रमाणपत्रच भेटलं नाही तर ते फॉर्म कुठून भरतील? मग याच्यासाठी तरतूद करा जेणेकरून मराठा समाजातील मुलं सुद्धा ते फॉर्म भरतील. आणि तुम्ही अशा प्रकारची तरतूद करू शकत नसाल, एका महिन्यामध्ये होत नसेल तर त्यांच्यासाठी वेगळी तरतूद करा जेणेकरून ते पुढच्या महिन्यामध्ये ते प्रमाणपत्र जोडू शकतील. किंवा जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतं शेवटचं, त्यावेळेस त्यांच्याकडे एसईबीसी प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे, अशा प्रकारची तरतूद करा जेणेकरून त्या मुलांना अडचण येणार नाही. कारण आता ह्या पंधरा ते वीस दिवसामध्ये त्यांच्याकडे प्रमाणपत्र भेटणं अशक्य आहे, कारण प्रत्येक मुलाला भेटणं म्हणतोय मी, काही मुलांना भेटेल, मग काही मुलांचं काय नुकसान करायचं का, त्यांची बरबादी चालू ठेवायची का? नाही, ते सुद्धा पाच पाच वर्ष दहा दहा वर्ष पोलीस भरतीची तयारी करतायत, ह्या आशेकडे पाहतायत की दहा टक्के आरक्षण दिले, ठीक आहे दहा टक्के आरक्षण दिले, त्याच्यासाठी प्रमाणपत्र मिळणं गरजेचं आहे आणि त्यांना सुद्धा पोलीस भरतीमध्ये देऊन त्यांना पोलीस बनायचंय, मग त्यांचा तुम्ही जे काही आशा आहेत त्या पूर्ण बिघडून टाकताय त्यांचा कार्यक्रम. यासाठी राज्य सरकारने दखल घेऊन जे पोलीस भरती मुलं करतायत त्यांच्या प्रमाणपत्र जे एसईबीसी वाटपाचं आहे त्याच्यासाठी आदेश आणि निर्देश देणं तितकंच गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, अशा प्रकारचे आदेश आणि निर्देश देणं होत नसतील तर मनोज jarangepatil जे म्हणतायत की अध्यादेश आणि अधिनियमाच्या सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करणं हे शंभर टक्के जनतेला मान्य असेल. कारण काही ठिकाणी बघितलं असेल काही व्यक्ती म्हणतात की दहा टक्के आरक्षण दिले ते मान्य आहे काही जणांना, पण या ठिकाणी बहुतांश लोक जर बघितलं तर मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे आहे सगळे सोयऱ्याच्या अधिनियमाचे अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करणं गरजेचं आहे. कारण या ठिकाणी शाश्वती मनोज जरांगे पाटलांच्या व्यक्तीसारखाच व्यक्ती देऊ शकतो, म्हणून हे लोकांना पटतंय, कुठेतरी खरं वाटतंय, म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे आहेत. या ठिकाणी काही व्यक्ती बोलतायत दहा टक्के आरक्षण टिकेल नाही टिकेल हे पुढचे गोष्ट राहिल्या, कारण या ठिकाणी अगोदरच उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झाल्यात. कारण मराठा आरक्षणासाठी बघितलं बहात्तर टक्के मराठा आरक्षण नाही तर पूर्ण महाराष्ट्रातील बहात्तर टक्के आरक्षण झालेले, त्याच्यात दहा टक्के मराठा आरक्षण आहे. एवढी मर्यादा वाढल्यानंतर याचिका दाखल केली, ते टिकेल का नाही ही पुढची शाश्वती माहीत नाही. पण आताच पोलीस भरतीमध्ये जर अशा प्रकारच्या मुलांना अडचण येत असेल तर भविष्याचं काय करायचं, आणि जरी पुढे टिकेल का नाही टिकेल याची शाश्वती नाही, म्हणून शंभर टक्के टिकणारं आरक्षण पाहिजे, म्हणून मनोज जरांगे पाटलांचा लढा आहे आणि त्यांच्या पाठीमागे सकल मराठा समाज बांधव आहे. आणि त्यांच्यासाठी बघितलं असेल ते खऱ्याखुऱ्याने लढतायत, कुठल्याही प्रकारचे मॅनेज होणारे व्यक्ती नाहीयेत, मॅनेज होणारा व्यक्ती नाही, म्हणूनच त्यांना डॅमेज करण्याचा प्रयत्न आजूबाजूच्या लोकांचा आहे. तर डॅमेज करण्याचा प्रयत्न सुद्धा लोकांनी थांबवावा, जेणेकरून सत्याच्या मार्गाने खऱ्याखुऱ्या मार्गाने व्यक्ती चालतोय तर त्यांना कुठेतरी मराठा समाजांचा पाठिंबा आहे, म्हणून त्या जे काही सगळे सोयऱ्याबद्दल अध्यादेश काढला होता त्याचा सुद्धा विचार करून लवकरात लवकर निर्णय राज्य सरकारने लावावा आणि मराठा समाजातील मुलांना पोलीस भरतीपासून वंचित ठेवू नये. त्यांना सुद्धा या कोण जे काही एस सी बी सी प्रमाणपत्र देण्यासाठी तुम्ही प्रशासनाला लवकरात लवकर सांगण्यात यावं, जेणेकरून या मुलांचं वाटोळं होऊ नये. ठीक आहे, तर एवढंच या व्हिडिओच्या मार्फत बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.